आमच्या बाबूरावनी सुद्धा काल मला वाटतं काही विमा काढले, मला ते नंतर कळालं, मला माहीत नाही पडलं, नंतर कळालं माझं भाषण झालं. चांगलं आहे, चांगलं काम करतोय बिचारा. माझं काम करत नाही तो भाग वेगळा, पण काम चांगलं करतोय बिचारा. पण ही सगळी मंडळी माझी आवडीची आहे. महारीबाई असू द्या, आमचे संतोष दादा असू द्या, कोणी असू द्या, आपली सगळी आपलीच मंडळी आहे आणि आम्हाला त्याच्याशिवाय करमत नाही. त्यांनी आम्हाला बोलवलं का आम्ही येतो कुठे असो तरी, बस शिवजयंती असू द्या, कुठलेही कार्यक्रम असू द्या, माणूस कामाचा आहे. दुसरी गोष्ट, आपण एक ठरवलं की ज्या लोकांना घर नाही, बिलकुल जे बेघर आहेत, त्यांच्यासाठी 10 एकर जागा जमीन विकत घ्यायची. किती? 10 एकर विकत घ्यायची आणि ते शासनाच्या नावावर करायची, म्हणजे सरकारच्या नावावर. पैसे देणार शरद सोनवणे आणि जागा कुणाच्या नावावर करणार? तुम्ही करणार का असं? असं कोणी करत नाही. लोक मला वेडे म्हणतात, पण वेडा तर वेडा, परंतु करावं तर लागेल ना माझ्या गोरगरीब लोकांसाठी. 10 एकर जमीन शासनाच्या नावावर केल्यानंतर ज्या लोकांना घर नाही त्यांना हे चांगल्या पद्धतीचं घर, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे मोफत घरकुल योजना, तुम्हाला सगळ्यांना घर मी मोफत देणार आहे. शिवाय चांगल्या क्वालिटीचा टॉयलेट बाथरूम आतमध्ये, 24 तास पाणी, लाईट, स्वच्छता. तुम्हाला जगायचा अधिकार आहे गोरगरिबांना. फरक काय असतो? पैसा नाही म्हणून तुम्ही गरीब आणि पैसा असला का माणूस श्रीमंत. किती सोपी व्याख्या आहे. पैसा आला की माणूस काय श्रीमंत, आणि पैसा नसेल तर गरीब. पण भावना, इच्छा, स्वप्न सगळ्यांचा अधिकार आहे ना लोकशाहीमध्ये. ही स्वप्न पाहायचा, माझी मुलं बाळं चांगल्या घरात राहायला पाहिजे. काही काही नाही शक्य होत नाही, त्यांच्या नशिबात पैसा आहेत, कष्ट करतात खूप काही लोक. तर तुम्हाला वैद्यकीय सेवेमध्ये म्हणजे पॉलिसीजमध्ये आणि राहण्यामध्ये मी जबाबदारी स्वीकारलेली आहे. आता मला हे विचारू नका तुम्ही पैसे कुठून आणणार. शरद सोनवणे म्हणजे छत्रपती शासन आहे, जे मला आवडतं ते मी करतो, त्यामुळे आपण ते करणार आहे आणि यांचं कौतुक करतो. यांनी नारायणगावमध्ये आता काम चालू केलंय, ओतूरमध्ये काम चालू केलंय. हे मोठ्या बाजारपेठ आहे या तालुक्यातल्या, नारायणगाव आणि ओतूर.
आता लवकर मी सुद्धा एक ऑफिस इथं घेतोय नारायणगावमध्ये. आठवड्यातून एक दिवस मी तुम्हाला भेटणार आहे सगळ्यांना, आपल्या सर्वांच्या सेवेसाठी. सरपंचांना घेऊन डॉक्टरांना पण तिथं बोलवणार, यांना पण तिथं बोलवणार. आणि राज्याच्या बाबतीतले काय निर्णय असतील, तुमच्या अडचणी काय असतील, त्या सगळ्या सोडवणार. ग्रामपंचायतच्या सगळ्या अडचणी हे सोडवतील. कोण? बाबूरावजी. आणि ग्रामपंचायत सोडून बाकीच्या जेवढ्या अडचणी आहेत त्या आम्ही सोडवू. आपल्याला एकत्र काम करायचं सर्वांना. आठवड्यातून एक दोन नारायणगावला देणं म्हणजे नारायणगावची तमाम जनता मला भेटल्यासारखं आहे, त्याच्यात मला समाधान मिळणार आहे तुमच्या सर्वांच्या रूपाने. आणि हा आमचा प्रयास आहे लोकांपर्यंत जाण्याचा, भेटण्याचा, विनम्रपणे सेवा करण्याचा. कालपासून माझी पण तब्येत जरा डगमगलेली आहे, पण झोपता येत नाही मला, म्हणजे ते स्वभावतच नाही. ते कौतुक करायचं नाही. आता सकाळी एक इंजेक्शन घेतलंय आणि डॉक्टरला सांगून, डॉक्टर मला म्हटले आराम करा, पण आमच्या राजाभाऊचा फोन, तुम्हाला पत्रिका मिळाली आणि वेळ देणार होता तुम्ही, काय झालं? आणि लगेच आलो, म्हटलं आथरून दिला फेकून, लगेच बाहेर. शेवटी हे जे आतली तळमळ असते ती माणसाला शांत बसून देत नाही.